चला आपण जाऊया धार तीर्थावर, लोणार येथे. तुम्ही पण चला. पायी पायी निघालो आणि पोहोचलो धार तीर्थावर. सुंदर अशा त्या दगडांच्या पायऱ्याहून चालताना काय सांगावं तुम्हाला, रिच अशी फिलिंग येत होती. सकाळच्या वेळेला धारतीर्थ म्हणजे जणू स्वर्गच दिसत होते. असं वाटे पाहावं आणि नुसतं पाहतच राहावं. गोमुखातून जे पाणी पडतंय ते काशीहून येतंय अशी आख्यायिका आहे. कितीही वेळ पाहिलं तरी पोट भरणार नाही असं लोणार सरोवराचं दृश्य. काही वेळ सरोवराचं निरीक्षण केलं आणि सरोवरात असलेलं कमळजा मातेचं मंदिर आमच्या मोबाईलमध्ये झूम करून बघितलं आणि मग निघालो सरोवरातील मंदिरांकडे. काय तो पाण्याचा झरा आणि झऱ्याचा आवाज. निघालो खालच्या दिशेने उड्या मारत मारत. चला म्हटलं पोरो, चला समोर आता. मग पोहोचलो आम्ही महादेव मंदिरात. खूप सुंदर असं महादेव मंदिर, जुन्या पद्धतीनं बांधलेलं. सर्व मुलांनी महादेवाचं दर्शन घेतलं आणि मंदिराचं निरीक्षण केलं. पोरं काय मग आपलेच फोटो काढायच्या धुंदीत, काढा म्हणलं बाबा. मग शिट्ट्या वाजून पाहिल्या कोणा कोणाच्या मोठ्यानं वाजतात. मग डोंगर दऱ्यात थोडी भटकंती केली. पोरं म्हणे जरा स्टाईल मारून पाहू. म्हणलं घ्या मारून स्टाईल, जमली तर जमली नाही तर राहिली. आता भुका लागल्यावर माणूस काय करणार. खाल्ला मस्त रस्सा समोसा माऊली हॉटेलमध्ये. 2-3 घंटे कधी गेले कळलं नाही. शेवटी आलो एकदाच घरी.